मांडवा येथील ज्ञानेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षण सप्ताहाला प्रारंभ. केंद्र सरकारच्या शिक्षण व क्रीडा मंत्रालयाद्वारे तसेच महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार ट्वेंटी ट्वेंटी या नवीन शैक्षणिक धोरणाला चार वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने त्याचा चौथा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने बावीस जुलै दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या दरम्यान शिक्षण सप्ताह साजरा करण्याचं आयोजन केलंय. त्यानुसार रिसोड तालुक्यातील मांडवा येथे ज्ञानेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस पासून शिक्षण सप्ताहाला प्रारंभ झाला. यामध्ये वर्ग पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक दिवशी अध्ययन, अध्यापन आणि शैक्षणिक साहित्य यावर आपल्या वैचारिक पातळीतून अनेक उपक्रम राबवले आणि शिक्षणामध्ये चर्चा पद्धती, गोष्टी पद्धती, कथाकथन खेळाच्या माध्यमातून शिक्षण, निसर्गप्रेम, पारंपरिक लोकगीते, चर्चासत्र, पर्यावरणाचे महत्त्व यांसारखे उपक्रम, तर वर्ग पाचवी ते आजच्या विद्यार्थ्यांनी भिंतीपत्रके, चित्रकला, कलाकृती याद्वारे आपली कला सादर केली. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य बी डी घुगे यांनी केले. तर या कार्यक्रमासाठी विद्यालयातील सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. उदयवार्ता न्यूज, ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड प्रतिनिधी.